एचआर में एच हो। में मराठी लँग्वेज बहुत नेसेसरी होत आहे बघाय नाशिस लोकल लँग्वेज त्यांच्याशी बोलत असताना तुम्ही फ्लोर वरती मराठी बोलू शकत नाही अशा पद्धतीचं त्यांनी था त्यांना स्टेटमेंट केलं इंटरनल वार्ता करायला ते तकलीफ होणार मग त्यांनी असं का म्हटलं ते बरोबर नाही ते, ते, ते आमच्याकडे लेखी तक्रार आलेली आहे साहेबांच्या ऑफिसला म्हणून आम्ही इथे आलेलो हा विषय सगळे लोक काम करतात आता मी आणि हे वेगळं काम असतं पण आता आम्ही इंटरनल वार्ता काहीतरी करते कुठली बसायला करायला तुम्हाला ज्या लँग्वेज आएंगे। मध्ये बोलायचं तो आमचा प्रॉब्लेम नाही मी माझ्या सहकार्याशी मराठीत का नाही बोलू शकत बोलू शकत कोण आला मला मराठी बोलण्यापासून इथे मुंबई महाराष्ट्रात काही तकलीफ अशी कंप्लेंट आहे माझ्याकडे रिटर्न माहिती नसेल ना तर घ्या मुंबई महाराष्ट्रात मराठी यायलाच पाहिजे त्या लोकांशी याचा अर्थ सॉरी आता माझी तुमच्याकडे डिमांड आहे तुम्ही ह्यांना कामावरून कमी करायचं कळलं का आणि चांगला मॅनेजर अपॉइंट करायचा तुमच्या कंपनीच्या बाहेर ना आंदोलन घेणार आता आम्ही कळलं का हे जे बोलतायत ना ह्याच्यावर मला कळतंय की ते काय चालत असेल आणि काय तुम्ही लोकांना तुमचा स्वतःचा अॅटिट्यूड आमच्याशी बोलताना एक मिनिट एकाची कंप्लेंट नाही अनेकांची कंप्लेंट आली आहे ग्रुप डिस्कशन ग्रुप डिस्कशन सॉरी तुमचे सिनियर पर्सन इथे बसलेत ना आम्ही डिस्कशन करतोय ना सर थोडी देर पहिले काहीतरी तुमच्याशी कसं बोललो आता आम्ही व्यवस्थित बोललो ना अॅटिट्यूड काय होता बोलताना जर का हा आमच्यावर असेल तर यांचा तो हे असता तुमचे आम्हाला समजवायचं प्रेम आणि निवेदन वापरणार नाही सॉरी ची घरात नाही पडत सॉरी सॉरी नाही बोल या व्यक्तीने येत तरी पण इतक्या पोलाइटली बोलतोय त्यांना एवढा माझा आहे सॉरी आता आपण वार्ता चालू केली माझ्या रिस्पॉन्स तो काय होता आता बघा मी तुम्हाला डायरेक्ट

एक पण एक केस मधून कुणाला आम्ही काढला नाही